सोलापुर जिल्हा न्यायालय येथे खासदार प्रणिती शिंदे यांची धावती भेट. खासदार प्रणिती शिंदे यांनी 13/8/2024 रोजी पदाधिकारी यांनी दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने सोलापुर जिल्हा न्यायालय येथे धावती भेट दिली. यावेळेस वकिलांना व पक्षकारांना होणाऱ्या पार्किंगची समस्या याबाबत जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर प्रश्न सोडवू असे आश्वासन दिले. जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचे रखडलेले काम तात्काळ बांधकामबद्दल PWD अधिकारी यांच्याशी लवकरात लवकर काम चालू करावे अशी चर्चा केली. वकिलांच्या चेंबर व बार असो हॉलमधील वीज बिल हे कमर्शियल पद्धतीने न आकारता रेसिडेन्शियल पद्धतीने आकारणीबाबत तात्काळ MSEB वीज वितरण अधिकारी यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर कमर्शियल कनेक्शनचे रूपांतर रेसिडेन्शियल करावे व त्याबाबत पाठपुरावा करावा असे सांगितले. वकिलांवर होणारे हल्ले थांबवण्याकरता व संरक्षणाच्या अनुषंगाने संसद अधिवेशनात वकील संरक्षण कायदा लवकरात लवकर अंमलात आणण्याकरिता प्रयत्न व आवाज उठवणे याबाबत आश्वासन दिले. यावेळी सोलापूर बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट VP Shinde, सचिव ॲडव्होकेट मनोज नागेश पामुल, सहसचिव ॲडव्होकेट निदा सैफन, खजिनदार ॲडव्होकेट विनयकुमार कटारे, तसेच ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट VS Alange, advocate Kotimbire, advocate Sutar, advocate Vikrant Phatate, advocate Parmanand Jawalkote, advocate Rafiq Shaikh, advocate Shubham Mane, advocate Gurav, advocate Bhimashankar Katte, advocate Sahadev Badkhumbe, advocate Bashir Shaikh, advocate Shahnawaz Shaikh, advocate Shivaji Kamble, advocate Basavaraj Swami व इतर विधिज्ञ हजर होते.